Marathi kitchen with Manisha live मध्ये. तर आज आपण live मध्ये बनवणार आहोत पनीर भूर्जी, खूप साध्या सोप्या पद्धतीने. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण जे आहे ना कांदे, टमाटे, हिरव्या मिरच्या वगैरे कट करून घेऊया. आणि त्यानंतर आपण भुर्जी बनवूया बोलता बोलता. तर सपोर्ट करा लाईव्हला, लवकर लवकर या. तर आता कांदे टमाटे कट करू. कुठं आहे? का करू नको? तर कांदे टमाटे आपण स्वच्छ धुवून घेऊया अगोदर. नमस्ते, स्वागत आहे तुमचे खूप खूप मनापासून मराठी किचन विथ मनीषा या चॅनलमध्ये. तर या लवकर लवकर सपोर्ट करा लाईव्हमध्ये. आज आपण पनीर भुर्जी बनविणार आहोत. पाणी पाहिजे? हा? तर या लवकर लवकर लाईव्ह मध्ये, पटापटा आपण बनवूया. तर आता कांदा कट करून घेऊया आपण.
दो लोग आए हैं, प्लीज़ लाइव को सपोर्ट कीजिए और लाइक कीजिए. हेलो सभी को, हेलो, नमस्ते. लाईक करा, जे कोणी आले आहे ते लवकर लवकर सपोर्ट करा. तीन लोक आलेले आहेत आणि सपोर्ट करा, प्लीज लाईक करा. आपण आज लाईव्ह मध्ये पनीर भूर्जी करणार आहोत. नमस्ते सगळ्यांना. लाईक केलेला आहे, thank you very much. ज्यांनी लाईक केलं त्यांनी सपोर्ट बद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या. हे बघा, चार लोक आलेले आहेत. हे बघा, लाईक केलं होतं, पुन्हा डिसलाईक केलं. असं का बरं करता? लाईक केल्यानंतर पुन्हा एक लाईक आली पुन्हा. आता आपण कांदे टमाटे कट करून घेऊया. चार चार जण बघत आहेत. हे बघा, तीन चालले गेले, एक आहे. Hello, Namaste, how are you? खूप खूप स्वागत आहे तुमचे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आज लाईव्ह मध्ये आपण बनवणार आहोत पनीर भूर्जी. गॅस ऑन करून देऊया आपण. हे बघा, थोडं तेल टाकूया. तेल छान गरम होऊ देऊया.
दोन लोक आलेले आहेत. हे बघा, हे जे पनीर आहे ना, हे मी घरच्या घरीच तयार केलेलं आहे आणि पनीर कसं तयार करायचं हे माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला रेसिपी हवी असल्यास तुम्ही बघू शकता. तर बघा, तेल छान गरम झालेलं आहे. तीन लोक आलेले आहेत, प्लीज लाईक करा. तेल छान गरम झालेलं आहे. आज आपण पनीर भुर्जी करूया छान अशी. अर्धा छोटा चम्मच जिरा आपण इथे टाकलेला आहे. दोन लोक चालले गेले, एक लोक आहे, एक जण कोण आहे? प्लीज लाईक करा. हे बघा, जिरा छान तेलामध्ये फ्राय झालेला आहे. यानंतर आपण इथे टाकूया कांदे आणि हिरव्या मिरच्या. कांदे आणि हिरव्या मिरच्या सुद्धा छान अशा परतून घ्यायच्या तेलामध्ये. Hello, how are you? कैसे हैं आप? कमेंट्स में बताइए, कमेंट्स कीजिए. टमाटर सुद्धा आपण कट करून घेऊया.
या लवकर लवकर लाईव्हला सपोर्ट करा. त्यानंतर आपण इथे बघा थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट टाकूया, साधारणतः अर्धा छोटा चम्मच. तीन जण आलेले आहेत, प्लीज लवकर लवकर लाईक करा. Hello, how are you? खूप खूप स्वागत आहे तुमचं मराठी किचन विथ मनीषा चॅनलमध्ये. कमेंट बॉक्समध्ये सांगा कसे आहात तुम्ही आणि सपोर्ट करा. टमाटर सुद्धा आपण टाकूया आता कांदा छान परतल्यानंतर. कांदा आणखी थोडा आपण शिजवून घेऊया. हेलो जी, कैसे हैं? और हाँ, अच्छे हैं हम, आप कैसे हैं? मेरा नाम चैताली है. हाँ, मैं अच्छी हूँ, आप कैसे हैं? आपको भी hello, hi, how are you? आप कैसे हैं चैताली फ्रेंड्स?
राणा बाय चैताली, क्या नाम है? गोरोरा, घरोरा, घरोरा चैनल का नाम है क्या आपका? देखिए, प्याज और हरी मिर्च अच्छे से भून ली है और तेल में। अब हम इसमें डालेंगे टमाटर। टमाटर को भी तेल में अच्छे से भून लेंगे। फ्रेंड्स, कैसे हैं आप और आपके चैनल का नाम क्या है? ये गरोरा। ये हिंदी में लिखिए, आपका चैनल का नाम क्या है? राणा बाय चैताली, चैताली फ्रेंड्स। अरे चले गए क्या फ्रेंड्स? चैताली फ्रेंड्स? टमाटर को भी हम अच्छे से तेल में भून लेंगे। अरे चले गए क्या चैताली फ्रेंड्स? दो लोग आए हैं. अलिशान कुकिंग, हाय ताई, नमस्कार. हो, मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? आणि माझ्या लाईव्हला रोज येत जा. मी दुपारी लाईव्ह घेते किंवा मग संध्याकाळी घेत असते. संध्याकाळी म्हणजे जमलं तर घेते, वेळ मिळाला तर. तुम्ही घेता का लाईव्ह आणि किती वाजता घेता? आणि प्लीज लाईक करा लाईव्हला. आलिशान कुकिंग, तुमचं नाव काय आहे?
Thank you very much. आज live मध्ये आपण पनीर भूर्जी बनविणार आहोत. तर कांदे, टमाटे आणि हिरव्या मिरच्या, जिरं, अद्रक लसणाची पेस्ट तेलामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. हो, thank you very much ताई. तुमचं नाव काय आहे? आणि आज व्हिडिओ टाकलेला आहे का? आलिशान कुकिंग. आता यामध्ये आपण टाकूया बाकीचे मसाले. तर हे बघा, थोडं मी इथे चवीनुसार मीठ टाकत आहे, थोडीशी हळद, थोडं यामध्ये टाकूया जिरा पावडर. हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामुळे तिखट फार कमी टाकत आहे, थोडंसं अगदी थोडासा गरम मसाला. आलिशान आहे तुमचं, अच्छा तुमचं नावच आलिशान आहे का? अलिशान काय नाव आहे? अलिशान. अच्छा अलिशान, खूपच डिफरंट नाव आहे, छान आहे नाव तुमचं. मला वाटलं की चॅनलचं नाव आहे आणि तुमचं नाव दुसरं आहे असं वाटलं. हे बघा, मसाले छान असं मिक्स करून घेतले आहे मी. आता यामध्ये हे बघा, हे पनीर आहे, हे पनीर घरी बनवलेलं आहे आणि तुम्हाला याची रेसिपी हवी असल्यास माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. घरच्या घरी मस्त आपण छान पनीर बनवू शकतो. तर हे पनीर जे आहे ते आपण यामध्ये किसून घेऊया. आम्ही इथले आहोत, नागपूर. नागपूर. तुम्ही कुठले आहात? आम्ही तर नागपूरचे आहे. तुम्ही कुठले आहेत आणि आज व्हिडिओ टाकला का तुम्ही? म्हणजे मी बघते. हे बघा, मी पनीर किसून घेत आहे यामध्ये. पुण्याचे. अच्छा, वाव, पुण्याचे. खूप छान, खूप छान ठिकाण आहे, मला खूप आवडतं पुणे. या आमच्या नागपूरला. पुणे सोडून काय तुम्ही येणार नाही. पुण्याच्या लोकांना काय पुणंच आवडतं.
हे बघा, आज टाकलाय बेसनाचे लाडू. अरे वा, बघते मग मी आज. हे बघा, छान मिक्स करून घेऊया आता. तुम्ही लाईव्ह वगैरे नाही टाकत का, घेत का? हे बघा, बोलता बोलता आपली पनीर भुर्जी सुद्धा अगदी ऑलमोस्ट झालेलीच आहे. हे बघा, छान मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी छान अशी मोकळी मोकळी झालेली आहे बघा. अरे गेल्या का अलिशान ताई? आल्या वाटते. तुम्ही लाईव्ह नाही घेत का? Nice friend, hello friend Rush, like done, thank you very much. रसोई खाना, रेशमा का रसोई खाना, रेशमा का रसोई खाना. Hello friends. Reshma Alishan ताई, तुमचं चॅनल नाही, नाही झालं माझं चॅनल मोनोटाईज. रेशमा फ्रेंड्स, कैसे हैं आप? नाही झालं माझं चॅनल मोनो. तुमचं झालं का? तुमचं झालं का ताई? रेशमा का रसोई खाना, कैसे हैं आप फ्रेंड्स?
रेशमा फ्रेंड्स, तो देखिए हमारी पनीर भुर्जी भी रेडी हो चुकी है. अब हम कर देंगे गैस को बंद. देखिए कितनी खिली खिली हुई है. अरे सब जन चले गए. रेशमा का रसोई खाना. अलिशान कुकिंग. नाही, हजारच्या वर सबस्क्रायबर तर 3000 आहे, पण वॉच टाइम नाही कंप्लीट आहे ना. मेन प्रॉब्लेम आहे वॉच टाइमचा. वॉच टाइमच कंप्लीट होत नाही आहे. तर हे बघा, आपली पनीर भुर्जी तयार सुद्धा झाली. आता गॅस बंद करूया. तर ताई, मी आता लाईव्ह बंद करत आहे. बाय.